रामकृष्ण हरी. हे बघा, मा संगीता किचन किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे शेंगदाण्याची चिक्की. अगदी कुरकुरीत अशी अशी होणार आहे शेंगदाण्याची चिक्की. बघा आता आपण कशी बनवूया. इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेले, फुलबी नाही घेतली, सपाटच वाटी घेतलेली आहे आणि तेवढ्याच मापात साखर घेतलेली आहे. आता हे शेंगदाणे मस्त भाजून देऊया, लय करपट बी करायची नाही आहे, अगदी मंद गॅसवर भाजून घ्यायचे. अगदी कुरकुरीत भाजले पाहिजे अशा पद्धतीने ते भाजायचे. हे बघा, मी पातेल्यातच भाजते कारण की आपल्याला पातेल्यातच सगळं सगळ्या गोष्टी करायच्यात, त्याच्यामुळे मी कढई नाही ठेवली. बघा, आपले शेंगदाणे अगदी खूप छान भाजलेले आहेत आणि आपल्याला जेवढी साल काढता आली तेवढी काढलेली आहे, बाकीची तशी तसं काही नाही. साल जरी राहिली तरी ती साल म्हणजे एक चांगलीच असते, राहिली तरी प्रोटीन असतं सालीमध्ये. हे बघा, आपण ना वाटून घेतलेलं आहे आणि बारीक याची करायची आपल्याला, जाड याची नाही करायची, कारण की बारीक वाटलेलं आहे, जास्त बी नाही बारीक, थोडंसं कमी. आता इथं गॅस पेटवलेला आहे, आपण आता पाक करून घेऊया. बघा, ही साखर आपण आता त्याच्यात घालून घेऊया आणि मस्तपैकी पाक करून घेऊया. मैत्रिणी, तुम्हाला जर माझी ही चिक्कीचा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच मला लाईक आणि सबस्क्राईब करा. कुणी नवीन असेल त्यांनी बी करा आणि माझे व्हिडिओ शेअर करीत जा मैत्रिणी. हो का, मी पाक कराय आता घेतलेला आहे. मंद याच्यावर आपल्याला पाक करून घ्यायचा आहे, कारण की फास्ट ठेवला की <clears throat> साखर आपली जळण. पाण्याचा अजिबात एक थेंबसुद्धा टाकायचा नाही आहे, ती साखर फक्त आपल्याला विरघळायची. आता ती विरघळायच लागलेली आहे बघा, कारण की जर पाणी जर टाकलं तुम्ही थोडंसं की आपली चिक्की तयार होणार नाही आहे. पाणी अजिबात यूज करायचं नाही. आता हे सारखं हलवीत राहायचं, क म्हणजे कसं आहे, खाली अजिबात लागत नाही, काय नाही. आपला चमचा हा चालूच ठेवायचा. बघा किती छान आता पाक तयार होईल आहे का, किती सुंदर. आणि कलरसुद्धा असं वाटतं की गुळच घातला आहे, गूळ घातला आहे किंवा असं वाटतं कलर टाकला आहे, असं काही नाही, फक्त साखरेचाच पाक आहे. हो का, मस्तपैकी आता आपण त्याच्यात ते कूट वतून घेऊया, कारण की पाक आपला रेडी झाला होता. आणि पूर्ण सारखं असं हलवीत राहायचं, पूर्ण संपूर्ण ते मिश्रण आहे ना एकजीव झालं पाहिजे.
आणि कसं आहे, कधीतरी असं वाटतं ही चिक्की केली म्हणजे गोड काहीतरी खाऊशी वाटतं. म्हणजे चिक्की केली तरी आपल्याला हवी तेव्हा चला एक तुकडा घेतला खाल्ला, खूप छान वाटतं. हे बघा आता ते पूर्ण आपलं तयार झालेलं आहे. लाटण्याला तेल लावलं आहे आणि पोलपटाला बी तेल लावून घेतलेलं आहे बघा. आता हे पूर्ण मिश्रण आपण त्याच्यावर ओतून घेऊया. तेल लावल्यावर काय होतं, चिकटत नाही अजिबात. हे बघा आता पूर्ण ते त्याच्यावर ओतून घेते मी. आणि कसं आहे, गरम गरमच ते पसरवायचं, अगदी सहज मग पसरतं. आणि हाताला जपून, कारण की चटका जर बसला तर खूप जोरात बसू शकतो. थोडं लाटण्याने बी त्याला हे करायचं, वरच्यावर फिरवायचं लाटणं, आपाप पांगतं बघा ते. थोडंसं चिकटलं, खूप गरम आहे ते. हे बघा आता आपण त्याचे ना ओलं आहे तेच त्याला हे करून घेऊया, कटिंग करून घेऊया. कारण की सुकलं ना अजिबात आपली सुरी म्हणा अजिबात लागणार नाही. सुरी चमचा कशाने बी तुम्ही कट करीत असाल खाली लागणार नाही आहे. त्याच्यामुळं आपण आत्ताच त्या वड्या पाडून घेऊया. हे बघा किती छान पद्धतीने त्या वड्या पाडलेल्या. आता याला थंड करून ठेवूया, जरा थंड होईल. हे बघा थोडंसं थंड झालेलं आहे. आता आपण हे संपूर्ण सगळीकडून त्याच्या आधी कडा काढून घेऊया, म्हणजे अगदी सहज ही चिक्की निघते. हे बघा आता पूर्ण निघालेलं आहे. कसं निघालं एकदम मस्तपैकी असं एक फाफड्या टाईप निघालं आहे का नाही. आता मस्त कडक झालेलं आहे ते. आता तुम्हाला बघा आता तुकडे त्याचे काढून दाखवते. कुटकनी मोडतात हे किती छान. आणि आपली चिक्की बी किती सुंदर झालेली आहे, अगदी कुरकुरीत झालेली आहे ही चिक्की. बघा किती छान वाटते आणि आवाज बी अगदी कुरकुरीत येतो. तुम्ही म्हणसा ना आवाज काय आहे ना, आवाज येणार त्याचा. नक्कीच बघा मैत्रिणी, आवडला तर.